प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. भाजपाच्या बॅनरवरील नावावर शाई टाकल्यामुळं चौघांवर तक्रार दाखल केली गेली आहे. आनंदाचा शिधा बॅनरवरील भारतीय जनता पार्टी नावावर माजी सरपंचांना शाई टाकली आहे. तर या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये चौघांवर तक्रार दाखल केली गेली आहे. पठार भागातील घारगाव येथील घारगाव बोरबन सेवा सहकारी सोसायटी हिच्यासमोर भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा असं नाव असलेला आनंदाचा शिधा वाटपाचा बॅनर लावला गेला. या बॅनरवर आक्षेप घेत बोरबन गावचे माजी सरपंच ज्ञानदेव गडगे यांनी शाई टाकली आणि आक्षेप घेतला. तर हा आनंदाचा शिधा वाटप भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आहे की संस्थेचा, सोसायटीचा की संबंधित आमदार खासदारांचा की शासनाकडून आहे? हा भाजपाचा प्रचार तर नाही ना, असे अनेक प्रश्न उपस्थित करत संबंधित अधिकारी वर्गानं तातडीनं दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी गडगे यांनी केली आहे.
ही आनंदाचा शिधा ही जी केंद्र सरकारची कल्पना आहे अतिशय चांगली आहे. निमित्त आहे श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने आनंदाचा शिरा याचं वाटप चालू झालं आहे. सन्माननीय पंतप्रधानांचा त्या ठिकाणी फोटो आहे, मुख्यमंत्र्यांचा आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आहे, त्या खात्याच्या मंत्र्यांचा देखील फोटो आहे, पालकमंत्र्यांचाही फोटो आहे. आक्षेप माझा या ठिकाणी जो भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा हे जे नाव आहे या नावाला विरोध असून या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या खासदाराचा का फोटो नाही, अकोले विधानसभा मतदारसंघाच्या आमदाराचा का फोटो नाही, अकोल संगमनेर विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांचा का फोटो नाही? आणि असं जर असेल तर यातून हा भारतीय जनता पार्टीचा आनंदाच्या शिधा नावाने प्रचार तर नाही ना? कृपया या ठिकाणी पुरवठा विभागाचे जे तहसीलदार, कलेक्टर, आयुक्त जे कोणी अधिकारी असतील त्यांनी याची तातडीने दखल घेऊन याच्यावर हे अशा प्रकारचे बोर्ड तालुक्यात अनेक ठिकाणी लागलेत, कृपया याची तातडीने दखल घ्यावी. आणि हा जो आनंदाचा शिधा आहे हा या कोणी संस्थांचा आहे, संस्थेचा आहे, घारगाव बोरबन विविध कार्यकारी सेवा सोसायटीचा की शासनाचा की संबंधित आमदार खासदारांचा याचा कोणाचा आहे याबद्दलचा खुलासा पुरवठा अधिकाऱ्याने करावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
हा बोर्ड कोणी लावला आणि कधी लावला याबद्दल काय सांगा?
हा बोर्ड लावला कोणी लावला याबद्दल माझा असं मत या ठिकाणी सन्माननीय चेअरमन होते, संचालक आहेत किंवा कर्मचारी आहेत, त्यांना मी आता सचिवाला ज्या वेळेला विचारलं त्यावेळेला सचिवांनी सांगितलं की याच्याबद्दलची आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नाही.
मग आता या आनंदाचा शिधा जो आहे याबद्दल काय सांगाल तुम्ही आणि हे जे भारतीय जनता पार्टी नाव?
आनंदाचा शिधा ही जी कल्पना आहे अतिशय सुरेख आहे. गोरगरिबांना त्यानिमित्ताने तो प्रत्येकाच्या घरोघर आनंदाचा शिधा पोचतो, परंतु या ठिकाणी पक्षाचं नाव टाकून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रचार तर नाही ना, अशा प्रकारचा माझा वैयक्तिक आक्षेप आहे.
आनंदाचा शिधा बॅनरवर शाई टाकल्याची माहिती समजताच भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी घारगाव या ठिकाणी धाव घेत पाहणी केली आणि घारगाव पोलीस ठाणं गाठत तक्रार दाखल केली आहे. घारगाव बोरबन सोसायटीमध्ये शिधा वाटप कार्यक्रम सुरू असल्यामुळे सोसायटीसमोर आनंदाचा शिधा वाटपाचा बॅनर लावला. तर सोमवारी 26 फेब्रुवारीला दुपारी शिधा वाटप सुरू असताना ज्ञानदेव गडगे राहणार बोरबन यांनी बॅनरवरील भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा या नावावर शाई टाकत त्याला विद्रूप केलं आणि नुकसान केलं. तर त्याचा व्हिडिओ सुनील दत्तात्रय आहेर, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब नामदेव गाडेकर यांनी संगनमतानं तयार करून तो सोशल मीडियावरून व्हायरल केला आणि भारतीय जनता पक्षाची बदनामी केली, असं भाजपाचे अहमदनगर युवा मोर्चा उत्तर नगर उपाध्यक्ष शैलेश फटांगरे यांनी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीत म्हटलंय.
काल घारगाव येथे आनंदाचा शिधा याचे बोर्ड लावण्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने बोर्ड लावण्यात आले होते. आज काँग्रेसचे काही ज्ञानदेव गडगे यांनी त्या बोर्डवर शाई फेकून त्या बोर्डचं विद्रुपीकरण करण्यात आलं. त्यावर श्रीराम प्रभूंचा फोटो व छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो व आमच्या मोदी साहेबांचे, विखे साहेबांचे फोटो हे लावलेले होते. तरी त्या बोर्डचं विद्रुपीकरण झालेलं आहे. संबंधित व्यक्तींवर घारगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर या प्रकरणी चौघांवर घारगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि पुढील तपास घारगाव पोलीस करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.